शिरोळ तालुका शासकीय शालेय फुटबॉल क्रीडा स्पर्धेत झालेल्या अंतिम सामन्यात कुरुंदवाडच्या SP high school संघानं जयसिंगपूरच्या जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूलवर 3-0 अशा फरकानं मात करीत विजेतेपद पटकावलंय. तर जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूलच्या संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलंय. कुरुंदवाड येथील SP हायस्कूलच्या क्रीडांगणावर तालुकास्तरीय शासकीय 14 वर्षाखालील फुटबॉल क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत प्रारंभी बालाजी इंग्लिश मीडियम स्कूल टाकवडे विरुद्ध SP high school Kurundwad यांच्यात अटीतटीचा सामना झाला. या सामन्यात SP हायस्कूलनं 1-2 अशा गुणांनी सामना जिंकला. तर दुसरा सामना जयसिंगपूरच्या अनेकांत इंग्लिश मीडियम स्कूल विरुद्ध कुरुंदवाडच्या SP हायस्कूलमध्ये झाला. हा सामना SPनं 0-2 अशा फरकाने एकतर्फी जिंकला आणि सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. अंतिम सामना जयसिंगपूरच्या जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूल विरुद्ध कुरुंदवाडच्या SP हायस्कूलमध्ये झाला. कुरुंदवाडच्या संघानं नेत्रदीपक खेळ करत जयसिंगपूरच्या जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूलच्या संघावर 0-3 अशा फरकानं विजय खेचून आणत विजेतेपद पटकावलंय. SP हायस्कूलच्या संघातील खेळाडू कार्तिक राजमाने, रुद्र सनबे, व्यंकटेश हट्टी, आदर्श राजमाने, श्लोक पाटील, वरद माळी, साकीब मोमीन, देवराज डोरलीकर, वरद बरगाले, तन्मय जमदाडे, प्रतीक मालवेकर, संस्कार पवार, नैतिक माळी, जुनेद मोमीन, सिद्धार्थ थोरात, श्री चव्हाण, अतिफ खान, वेदांत माळी, अर्णव कांबळे, ऋतुराज म्हावळे यांनी चांगला खेळ करून क्रीडारसिकांची मनं जिंकली. या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. या संघाला क्रीडा संचालक बाबासाहेब भुजुगडे व उत्तम पाटील यांचं मार्गदर्शन, तर मुख्याध्यापिका विनया जाधव, संस्थेच्या सचिव सीमा जमदग्नी, चेअरमन प्राध्यापक शरद पराडकर यांचं प्रोत्साहन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.